न्यूझीलंड विरुद्धची कसोटी मालिका आणि एकदिवसीय मालिका जिंकल्यानंतर भारतीय संघ आता England विरुद्धची कसोटी मालिका खेळतोय. पहिल्या कसोटीला सुरुवात झाली असून सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या म्हणजेच राजकोटच्या स्टेडियमवरती हा सामना सुरू आहे. पहिल्या दिवसामध्ये England ला आपल्या 4 विकेटच्या मोबदल्यात 311 धावांपर्यंत मजल मारता आली आहे. England ची सुरुवात ही सावधगिरीने झाली होती. दोन्हीही सलामीवीरांनी हमीद आणि ॲलिस्टर कुक यांनी भारतीय वेगवान गोलंदाजीचा चांगला प्रतिकार केला, परंतु 16व्या षटकामध्ये भारतीय संघाला पहिलं यश मिळालं. रवींद्र जडेजानं ॲलिस्टर कुकला पायचीत बाद केलं, परंतु हा पायचीतचा पंचांचा निर्णय हा थोडाफार वादग्रस्त ठरला. त्यानंतर दुसऱ्या विकेट ही अश्विननी मिळवून दिली. त्याने हमीदला हा पदार्पणवीर या सामन्यातला त्यांनी England साठी 31 धावा केल्या. 2 विकेट पडल्यानंतर बेन डकेट देखील अश्विनने बेन डकेटला माघारी धाडलं. अजिंक्य रहाणेने स्लीपमध्ये त्याचा उत्कृष्ट झेल टिपला. त्यानंतर पहिल्या सत्रामध्ये भारतीय संघाला हे 3 यश मिळाल्यानंतर दुसरे सत्र हे England साठी खूप लाभदायी ठरलं. दुसऱ्या सत्रामध्ये England ने एकही विकेट आपली जाऊ दिली नाही. जो रूट आणि मोईन अली या दोघांनाही मैदानामध्ये चांगला जम बसवला. जो रूटने आपलं शतक गाठलं तर मोईन अली यांनी आपलं अर्धशतक दुसऱ्या सत्रामध्ये पूर्ण केलं. जो रूटचं हे आंतरराष्ट्रीय कसोटीमधलं 11वं शतक ठरलं. त्यांनी एकूण 124 धावांचं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. तिसऱ्या सत्रामध्ये जो रूट हा बाद झाला. उमेश यादवने टाकलेला गोलंदाजी स्ट्रेट ड्राईव्ह मारण्याच्या नादामध्ये झेल टिपला गेला. उमेश यादवने तो झेल टिपला, परंतु झेल टिपताना तो बाचकला आणि त्यानंतर जे काही वादग्रस्त प्रकरण ठरलं त्यामुळे हा निर्णय तिसऱ्या पंचांकडे गेला आणि तिसऱ्या पंचांनी जो रूटला बाद ठरवलं. दरम्यान जो रूटला हे बाद ठरवलं असलं तरी सोशल मीडियावरती या निर्णयावरून वेगळाच वाद सुरू झाला आहे. जो रूट हा खरंच झेलबाज होता की नव्हता यावरून आता चर्चा प्रतिचर्चा आणि तर्कवितर्कांना उधाण आलंय. यानंतर 4 विकेटच्या मोबदल्यात England च्या संघाला दिवसाअखेर 311 धावा करता आल्या. मोईन अली 99 धावांवरती नाबाद आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार England चा संघ हा समाधानकारक स्थितीमध्ये आहे. त्यामुळे दुसऱ्या दिवसाच्या खेळात भारतीय गोलंदाज आपली कमाल दाखवणार का आणि England चा डाव लवकरात लवकर उद्ध्वस्त करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.